मतदान करा आणि भारताची शान वाढवा. मतदान हे आपल्या हातून होणारं महत्त्वपूर्ण कार्य असून या कार्यात आपलं योगदान देऊन लोकशाही बळकट करा, असं आवाहन कासारवडवली येथील सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आजच्या तरुण पिढीला केलं. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं स्वीप कार्यक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या या उपक्रमाचं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी शिनगारे, ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी कौतुक केलं. उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम, सहाय्यक निवडणूक अधिकारी शीतल देशमुख, स्वीप नोडल अधिकारी संदीप माळवी, स्मिता मोहिते, सुनील यादव, 146 ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या नोडल अधिकारी वर्षा दीक्षित तसंच सरस्वती विद्यालयाच्या संचालिका मीरा कोरडे, ठाणे सिटीझन फोरमचे अध्यक्ष कॅसबर ऑगस्टिन तसंच शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी ठाणे शहरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येते. आज सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वोटची प्रतिकृती तयार करून आजच्या तरुणांना मतदानासाठी प्रेरित केलंय. मतदान आपला हक्क असून प्रत्येक नागरिकांनी मतदानाच्या दिवशी थोडासा वेळ काढून मतदान करा, असा संदेशही विद्यार्थ्यांनी दिला. शालेय पिढी हे उद्याचं भविष्य असून त्यांनाही शालेय वयात मतदानाचं महत्त्व कळावं, किंबहुना आपल्या पालकांना त्यांनी मतदानासाठी प्रेरित करावं, अशी जनजागृती या उपक्रमाअंतर्गत करण्यात आली. यावेळेला VOTEFORSURE असा संदेश देणारे फुगे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते आकाशात सोडण्यात आले. तसंच यावेळेला सर्वांनी मतदान करण्याबाबतची शपथ घेतली. ठाणे जिल्ह्यात 3 लोकसभा मतदारसंघ असून या मतदारसंघातील मतदानाची टक्केवारी वाढावी या दृष्टीनं विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेली मतदानाची जनजागृती ही निश्चितच नागरिकांना प्रेरणादायी ठरेल आणि याचा उपयोग निश्चितच उपयोग होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी शिनगारे यांनी व्यक्त केला. अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल शाळेच्या संचालिका मीरा कोरडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. शालेय विद्यार्थी हे जरी मतदार नाहीत, परंतु आजच्या पिढीने जर मतदान केलं तर भविष्यातील पिढ्या तुम्ही घडवू शकता, हा संदेश या जनजागृतीच्या माध्यमातून सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिला असून तो अतिशय मोलाचा असल्याचं सांगत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय.